ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे राजू शेट्टी, धनाजी चुडमुंगे यांचा सत्कार. शेतकऱ्यांसाठी संघर्ष करून पैसे मिळवून दिल्याबद्दल गौरव. शेतकऱ्यांसाठी एक महिना अहोरात्र संघर्ष करून मागील हंगामातील अंदाजे 300 कोटी आणि चालू हंगामातील FRP पेक्षा जास्त रक्कम मिळवून दिल्याबद्दल अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी माजी खासदार राजू शेट्टी व धनाजी चुडमुंगे यांचा नागरिक व ऊस उत्पादकांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी तंटामुक्त अध्यक्ष जितेंद्र चौगले हे होते.
यावेळी शिवप्रतिमेचं पूजन प्रमुखांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत व प्रस्तावना भोपाल चौगुले यांनी केलं. राजू शेट्टी यांचा सत्कार विजय ढवळे व सुनील चौगुले यांच्या हस्ते, तर धनाजी चुडमुंगे यांचा सत्कार दिलीप खोत व भोपाल चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेच्या व अंकुश संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित अनिल सावकार मादनाईक, सागर शंभू शेट्टे, सुवर्ण अपराज, विठ्ठल मोरे, तानाजी पठारे, दिलीप पाटील, संभाजी शिंदे, उदय हेगले, आशा राणी पाटील, अर्जुनवाड सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसरगी, विश्वनाथ कदम, कृष्णा गावडे, अक्षय पाटील, भूषण गंगावणे, रशीद मुल्ला, शीतलनाथ हळीगडे तसेच गावातील प्रमुख कुमार कागवाडे, उद्धव मगदुम, नंदकुमार पाटील, प्रकाश चौगुले, दिलीप खोत, संजय चौगुले, संजय यादव, दिलीप खोत, उदय मेडशिंगे, गजानन वायचळ, अनिल सुतार, सचिन कळंत्रे, विशाल आकिवाटे, भूषण चौगुले, विजय महाडिक, विकास पाटील, बंडू शिरोटे, दर्शन चौगुले तसेच गावातील नागरिक, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थिगन्ना, अर्जुनवाड.